कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं लाकडी घाण्याचं आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग तेरसे कंपाऊंड गवळदेव मंदिरा नजिक कुडाळ संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस तेव्हा सात्विक खा दीर्घायुषी व्हा सूचना कुणाच्या होत्या काय होत्या या बाबतीमध्ये एक ऑडिओ क्लिप प्रवीण दरेकर यांनी दाखवली होती आणि त्यामुळे त्याच्यावर एस आय ची नेमणूक केली एस आय टी स्थापन झालेली आहे एस आय टी चौकशी करती आहे त्याच्यामध्ये अनेक अशा माहिती ज्या येत आहेत त्या गंभीर गंभीर बाबी आहेत आणि त्या गंभीर बाबी ज्या आहेत त्यामधून माहिती जी मिळते आहे तर मला वाटतं मी आता काही बोलणं योग्य होणार नाही एस आय टीचा रिपोर्ट येईल अहवाल येईल आणि त्यानंतर सविस्तर तुमच्यापर्यंत माहिती मिळेल त्याच्यामध्ये काही गंभीर बाबी एस आय टी चौकशीमध्ये काही गंभीर बाबी ज्या आहेत त्या समोर आलेल्याची माहिती माहिती मिळतीय परंतु जोपर्यंत पूर्ण सविस्तर अहवाल एस आय टीचा येईल आणि मग त्याच्यानंतर पुढची कारवाई होईल नाही मी आता त्यावर काही बोलू इच्छित नाही परंतु एस आय टी जी स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये काही गंभीर ऑब्झर्वेशन आणि गंभीर बाबी समोर येत आहे विरोधी नेता जेवढे त्याला नंबर्स लागतात जेवढे आमदार लागतात प्रत्येक पक्षाचे तेवढे आमदार नाहीत या महाराष्ट्रातल्या जनतेने एवढे लँडस्लाईड मॅन्डेड महायुतीच्या कामाची पोचपावती देऊन दिलेलं आहे पण तरी सुद्धा विरोधी पक्षनेते बाबत निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभेच्या अध्यक्षांचा आहे तो योग्य तो निर्णय ते घेतील महाविकास आघाडीमध्ये नेते एकमेकांवर नाराज आहे महाविकास आघाडीमध्ये नेते एकमेकांवर नाराज आहे रोहित पवार यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे पहिलं म्हणजे महाविकास आघाडीने त्यांच्यामध्ये मला वाटत मागणी कोण करत आणि त्यांच्यामध्ये पण एकमत मला वाटत नाही घालून रोहित पवार यांनी तर आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली आहे महाविकास आघाडीवर त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली रोहित पवार यांनी रोहित पवार यांनी महाविकास आघाडी आता काय महाविकास बिघाडी आहे माहित नाही महाराष्ट्र विरोधी आघाडी आहे महाविकास आघाड़ी के समय में महाविकास आघाड़ी के समय में तत्कालीन विरोधी पक्ष नेता देवेंद्र फडणवीस जी और मैं तो महाविकास आघाड़ी में मंत्री था लेकिन दोनों को भी झूठे आरोप में फंसाने की कोशिश जो प्लानिंग की हुई थी इसकी एक ऑडियो क्लिप निकली उसके बाद एसआईटी स्थापन कर दी और एसआईटी आई जांच कर रही है लेकिन एसआईटी के तप्तीश में इंक्वायरी में कई गंभीर बातें सामने आ रही है मैं अभी कुछ नहीं कहना चाहता हूँ एस का रिपोर्ट आएगा उसके बाद में जो है पूरी तरह साफ हो जाएगा और रिपोर्ट के अनुसार कार्यवाही होगी। देखिए मैं अभी उसमें कोई कुछ भी आ, मैं बात कर, बोलना नहीं चाहता हूँ इसमें एस का रिपोर्ट आएगा उसके बाद ही दूध का दूध पानी का पानी हो जाएगा खर मे छत्र शिवाजी महाराज महाराष्ट्र च आराध्य दैवत है छत्रपति संभाजी महाराज ये आमच आराध्य दैवत है आणि या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल करून त्यांना चाळीस दिवस त्यांचा छळ करून त्यांचे जे हाल करून त्यांची निर्गुण त्यांना हार मारलं गेलं हा क्रूर कर्मा औरंगजेब त्या आपण छावा सिनेमात बघितलं तर अंगावर काटे उभे राहतील त्याच्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती शिव संभाजी महाराजांचं शौर्य दाखवलेलं आहे आणि म्हणून या देशासाठी ज्यांनी धर्माभिमान बाळगला या देशासाठी त्यांनी प्राणाचे बलिदान दिलं परंतु देशाच आणि धर्म सोडला नाही देशाभिमान सोडला नाही राष्ट्रभिमान सोडला नाही अशा धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे खरं म्हणजे अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे कारण छत्रपती संभाजी महाराजांनी या देशासाठी आपण प्राण अर्पण केलेला आहे आणि बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून खरं म्हणजे या अबू आझमी औरंगजेब चांगला प्रशासक होता त्याच कौतुक करणं हे तर महापाप आहे आणि म्हणून या अबू आजमी यांनी माफी मागितली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांच्यावर ज्यांनी देशभक्ती दाखवली त्यांच्या विरोधामध्ये बोलणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे औरंगजेब अच्छा प्रशासक था ये, ये अबू आदमी ने बोला है ये अबू आदमी ने माफी मांगनी चाहिए क्योंकि छत्रपति संभाजी राजा देशभक्त थे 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 राष्ट्रभक्त धर्माभिमानी उन्हें धर्म छोड़ने को कहा लेकिन उन्होंने खुद की प्राणों की आहुति दे दी बलिदान दिया लेकिन देशाभिमान नहीं छोड़ा ऐसे देशभक्त को जो औरंगजेबान बाळगला या देशासाठी त्यांनी प्राणाचे बलिदान दिलं परंतु देशाच आणि धर्म सोडला नाही देशाभिमान सोडला नाही राष्ट्राभिमान सोडला नाही अशा धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे खरं म्हणजे अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे कारण छत्रपती संभाजी महाराजांनी या देशासाठी आपणा प्राण अर्पण केलेला आहे आणि बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून खरं म्हणजे या अबू आझमी हिला औरंगजेब चांगला प्रशासक होता त्याचं कौतुक करणं हे तर महापाप आहे आणि म्हणून या अबू आझमी यांनी माफी मागितली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांच्यावर जानी देशभक्ति दाखिल विरोधा मध्य बोलना हा ने देश द्रोह है औरंगजेब अच्छा प्रशासक था ये ये अबू आजमी ने बोला है ये अबू आजमी ने माफी मांगनी चाहिए क्योंकि छत्रपति संभाजी राजा ये देशभक्त थे राष्ट्र भक्त थे धर्माभिमानी थे, थे उन्हें धर्म छोड़ने को कहा लेकिन उन्होंने खुद की प्राणों की आहुति दे दी बलिदान दिया लेकिन देश नहीं छोड़ा ऐसे देशभक्त को जो औरंगजेब ने हलाल करके मरवाया उनको मार दिया ऐसे औरंगजेब को औरंगजेब को यहाँ पर उसका अच्छा प्रशासन बोलना ये बहुत बड़ा पाप है और इसके लिए अबू आजमी इन्होंने माफी मांगनी चाहिए ये देशभक्त के खिलाफ बात की है इसलिए उनको देशद्रोही भी कहना चाहिए बिल्कुल तो उनका और अभी ये कहूंगा मैं शेर का नंबर उनके पास नंबर नहीं है जनता ने उनका जो हाल किया है महाविकास आघाड़ी का, का इस चुनाव में विधानसभा के जनता ने महायुति को लैंडस्लाइड बैंडेड दिया है नंबर नहीं होने के बावजूद उनकी होड लगी है विपक्ष का नेता बनने के लिए लेकिन उनमें भी एक मत नहीं है और दूसरी बात ये नियम के अनुसार नंबर्स जो लगते हैं वो उनके पास नहीं है फिर भी ये इसका जो विपक्ष का नेता आ, का निर्णय जो है लेने का अधिकार हमारे विधानसभा के अध्यक्ष का है विधानसभा के अध्यक्ष जी का है वो इस पर निर्णय लेंगे मुक्ताई नगर या प्रकरण मधे रक्षाताई खड़से मुली मुलीचा छेड़छाणी छेड़खानी बदल जे प्रकरण झालं ते अतिशय गंभीर आहे आणि दुर्दैवी आहे आणि खऱ्या अर्थाने यामध्ये सगळ्यांनी त्याची निंदा केलेली आहे यामध्ये कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असू द्या त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे बिलकुल त्याला पाठीशी घालता कामा नये हे माझं मत आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका